यशस्वी जैस्वालचा भीम पराक्रम, सचिन तेंडुलकरच्या विक्रमाशी केली बरोबरी. तर यशस्वी जैस्वाल व साई सुदर्शन या डावखुऱ्या फलंदाजांनी वेस्ट इंडिजची डोकेदुखी वाढवली. लोकेश राहुलला अडतीस धावांवरती बाद केल्यानंतर वेस्ट इंडिजला सामन्यावर पकड घेता येईल असे वाटू लागले होते. पण यशस्वी जैस्वाल व साई सुदर्शन ही जोडी मैदानावर उभी राहिली आणि शतकी भागीदारी केली. यशस्वीने सातत्य राखताना शतक झळकावून महान फलंदाज सचिन तेंडुलकरच्या विक्रमाशी बरोबरी केली. तेच फॉर्मशी झगडणाऱ्या साई सुदर्शननेही अर्धशतक झळकावले. यशस्वी जैस्वालच्या अर्धशतकाच्या जोरावर भारतीय संघाने दुसऱ्या कसोटीत पकड घेतली. यशस्वीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये तीन हजार धावांचा टप्पा ओलांडताना अनेक विक्रम मोडले. सुनील गावस्कर यांच्यानंतर सर्वात कमी डावात हा टप्पा त्याने ओलांडला आहे. यशस्वीने दोन हजार पंचवीस या कॅलें कॅलेंडर वर्षात कसोटीत पाचशेहून अधिक धावा पूर्ण केल्या. कसोटी क्रिकेटमध्ये अठ्ठेचाळीस डावानंतर एकोणीस वेळा पन्नास प्लस धावांची खेळी करणाऱ्या सचिन तेंडुलकरच्या विक्रमाची यशस्वीने आज बरोबरी केली आहे. यशस्वीच्या पदार्पणानंतर सर्वाधिक कसोटी धावा करणाऱ्यामध्येही भारतीय सलामीवीर आघाडीवर आला आहे. त्याने अठ्ठेचाळीस धावात दोन हजार तीनशे आठ धावा करताना इंग्लंडचा स्टार फलंदाज जो रूट दोन हजार तीनशे सात याला मागे टाकले आहे. यशस्वीने कसोटीतील सातवे शतक पूर्ण करताना भारताला दोनशे धावांच्या जवळ पोहोचवले आहे. यशस्वीने एकशे शेहेचाळीस चेंडूत सोळा चौकारासह शतक पूर्ण केले. ग्रॅम ग्रॅम स्मिथ यांच्यानंतर तेवीस वर्षे पूर्ण होण्यापूर्वी कसोटीत सात शतकं पूर्ण करणारा यशस्वी हा पहिलाच सलामीवीर ठरला आहे. सलामीवीर म्हणून भारतासाठी सर्वाधिक कसोटी शतके झळकावणाऱ्या फलंदाजांमध्ये यशस्वीने आज शिखर धवनशी बरोबरी केलेली आहे.